नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर DMER भरतीसाठी आपण या ठिकाणी सिरीज चालू केलेली आहे, ज्या ठिकाणी आपण अगोदर GKपासून सुरू करत आहोत. जेवढे जास्त GKचे प्रश्न कव्हर होतील, बाकीचे अदर सब्जेक्टसुद्धा कव्हर करून घेईन, सो don't वरी. तर आजचा हा भाग 9व्या क्रमांकाचा आहे. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं स्टडी मटेरियल वगैरे आहे माझ्याकडे, त्याची जास्त जाहिरात करणार नाही कारण का वेळ जातोय, बट सर्वात महत्त्वाचं आहे सांगायला गेलं तर 2 ते 3 मिनटं त्याच्यातच जातील, एवढं छान मटेरियल आहे ते. परत अजून सांगायला गेलं तर आज 4 वाजता जे फार्मसिस्टसाठी ज्यांनी ज्यांनी टेक्निकल वगैरे म्हणजे अपडेट केलेले आहेत, ज्यांना कोणाला अपडेटेड मिळालेले नाही आहेत ते घ्या, नवीन आलेले आहेत. आणि ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे जॉईन करून घ्या. नोट्स वगैरे अपडेट होत आहेत, जेवढे नोट्स अपडेट होत जातील तशी तशी फी वाढत जाईल. आत्ता जर फी वगैरे पेमेंट केला तर तेवढ्याच फीमध्ये तुम्हाला येणारेसुद्धा अपडेटेड मिळून जातील. ओके, तर लक्षात असू द्या. पहिला प्रश्न काय म्हणतो की खालीलपैकी कोणत्या धार्मिक व्यक्तिमत्वाचा शिवाजी महाराजांवर मोठा प्रभाव होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी खूप अशा संत महात्म्यांना फॉलो केलेलं होतं, म्हणजे त्यांच्या विचारावर थोडंफार त्यांचा मत होतं किंवा त्यांच्या विचारांशी निगडीत ते वागत होते. तर शिवाजी महाराजांवर जवळपास जे समर्थ रामदास किंवा गुरु रामदास जे होते ना, तर त्यांच्या विचारांचा किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा शिवाजी महाराजांवर प्रभाव होता. यांनी जे ग्रंथ लिहिलेत ना त्याच्यामध्ये एक आहे दासबोध नावाचा, ओके, आणि दुसरा जो आहे तो मनाचे श्लोक. या सर्व जे होते ना यांचा प्रभाव त्यांच्यावर पडलेला होता. हेच ते साहित्य रचना वगैरे, तर नोट डाऊन करून घ्या. राहिला प्रश्न, हे जे आहेत ना कबीर यांच्यासोबत फुले आणि त्यानंतर गौतम बुद्ध, गौतम बुद्ध. तर हे जे आहेत कबीर, फुले आणि गौतम बुद्ध, तर हे आहेत डॉक्टर बाबासाहेबांचे गुरु. ओके, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन महान व्यक्तींना स्वतःचे गुरु वगैरे मानत होते किंवा त्यांच्याकडून म्हणजेच फॉलो वगैरे त्यांचे जे काही साहित्य म्हणा त्यांच्यामधले जे महत्त्वाचं ते त्यांना गुरु मानत होते. ओके, परत गुरु गोविंद सिंगांबद्दल सांगितलंय, नांदेड येथे त्यांनी समाधी घेतली आहे, त्यांच्याबद्दल एक खालसा संघाची स्थापना त्यांनी केली, त्याबद्दल थोडंफार माहिती वगैरे काढा. परत हे सर्वांचे गुरु वगैरे आहेत. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, त्यामुळे नोट डाऊन करून घेत चला. सगळ्यात महत्त्वाचं तांत्रिक नॉन तांत्रिक आहेत. आत्ता सध्याला रिसेंटला फार्मसिस्टचे जे टेक्निकल आहेत ते अपडेट केलेले आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून घ्या.
परत 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात जास्त शहरीकरण झालेला जिल्हा. TCSनं जेवढे पेपर्स घेतले त्या प्रत्येक शिफ्टला, प्रत्येक पेपरला या 2011च्या जनगणनेवर हमखास काय 99% प्रश्न विचारला आहे. त्यामुळे ही जी जनगणना आहे ती सगळी जेवढे प्रश्न होतील तेवढे कव्हरअप करून घ्या. तुम्हाला सांगतोय त्याला फॉलो करा. तर सर्वात जास्त शहरीकरण झालेला जिल्हा मुंबई, मुंबई आणि मुंबई उपनगर. ओके, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांच्यामध्ये आउट ऑफ 100% शहरीकरण झालेलं आहे. त्यानंतर येतो ठाणे. ठाणेमध्ये जवळपास म्हणजे 2011च्या जनगणनेत सांगतोय 76% 92 पॉईंट एवढ्या प्रमाणात काय ते शहरीकरण झालेलं होतं. परत संपूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त शहरीकरण झालेला राज्य म्हटलं तर TN Tamil Nadu, हेही लक्षात ठेवून घ्या. परत पुढं काय दिलं, अंगवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? तर तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये जे तुमच्या दैनंदिन जीवनातलेच आहेत तशा पद्धतीचेच प्रश्न तुम्हाला दिसतील, जास्त डीपमध्ये नका जाऊ, हे तुम्हाला विनंती आहे आणि त्या पद्धतीनेच अभ्यास करा. तर सिंपल सांगायला गेलं, अंगवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे नवस करणे. आलं लक्षात? हां, नवस करणे त्याला आपण म्हणतो अंगवणे, म्हणून त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. संघर्ष करणे म्हणजे काय, तर एक प्रकारचा काटेरी मार्गावर चालणे. ओके, काटेरी मार्गावर चालणे हे अशा पद्धतीचे त्याचा सर्वसाधारण व्याकरणाचा अर्थ वगैरे. परत सांगायला गेलं स्वार्थ साधणे. स्वार्थ साधणे याचा परिपूर्ण अर्थ म्हणजे तुमच्या मनात असलेली इच्छा किंवा आतील इच्छा. ओके, हा त्याचा अर्थ होतो, जो की आपण प्रकट करू शकत नाही, बट मनातून ते व्हावं अशी आपली इच्छा असते, त्याला एक प्रकारची नॉर्मल कॉन्सेप्ट स्वार्थ त्या ठिकाणी आपण म्हणतो, म्हणजेच त्याची आतील इच्छा. परत नाउमेद होणे म्हणजे काय, निराशा, निराश होणे म्हणजे जी काही तुमची आशा अपेक्षा होती ती काय भंग वगैरे होणे, त्याला आपण नाउमेद होणे असं म्हणतो. हे सगळे जे आहे ते TCSच्याच PYQ आहेत, जे रिसेंटली परीक्षा झाल्या त्यातल्याच त्या PYQ आहेत. त्यामुळे यावर जेवढं जास्त फोकस होईल तेवढंच आपण त्याच पद्धतीने अभ्यास करा. बाकी इतरत्र तुम्हाला काय सगळे नॉर्मलच प्रश्न येतील, जास्त डीपमध्ये जाऊन इकडलं तिकडलं MPSC लेवलच्या, ग्रुप बच्या लेवलचं अशा पद्धतीचे प्रश्न करून काहीही उपयोग होणार नाही. जे एक्झॅक्ट आहे, जे IMP आहे तेच वाचा. जसं की माझ्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे MCQs आहेत. परत संतांच्या समूहाला काय म्हणतात, तर संतांच्या समूहाला मांदियाळी या नावानं तो एक शब्द आहे. तांडा सांगायला गेलं तर सगळ्यांना माहीत असेल, बंजारा लोकांच्या वस्तीला किंवा बंजारा समूहातील जे काही लोक असतात त्यांच्या वस्तीला समाजवस्ती त्यांना काय म्हणतात या ठिकाणी? तांडा म्हणतात. कळप तर आता शेळ्या मेंढ्यांचा असतो, माहीत असेल. परत दिंडी ही यात्रा असते, अशा पद्धतीनं. ओके, हे सगळं डिटेलमध्ये करा. परत पहिल्या बाजीराव पेशव्यांनी शनिवारवाडा केव्हा बांधला? तर जवळपास त्यांचं बांधकाम झालेलं होतं 1730पासून ते 1732मध्ये कंप्लीट झालं. 32 32. ओके, हे थोडं लक्षात ठेवा, 1732 आहे बरं उत्तर, 1732मध्ये. परत हे कुठं आहे? पुण्याला आहे, हे सगळ्यांना माहिती असू द्या. परत अजून सांगायला गेलं तर याच शनिवारवाड्याला पुण्यातील संस्कृतीचे प्रतीक या नावानं सुद्धा ओळखलं जातं. हे शॉर्टमध्ये लिहितोय, लिहून घ्या. परत काय दिलं की खालीलपैकी मध्यम पदलोपी समास असलेला शब्द ओळखा. तर मध्यम पदलोपी म्हणजे काय? तर आतमधला शब्द गाळलेला, म्हणजेच काय? आता इथं आहे कांदे पोहे नावाचा, तर याच्यामध्ये कांदे घालून केलेले पोहे, केलेले पोहे. तर हा जो घालून नावाचा शब्द या ठिकाणी गाळला आहे, म्हणजे ते एकत्र असताना हा शब्द नाही आहे. जेव्हा त्यांचा विग्रह होतो तेव्हा हा घालून शब्द जर येत असेल, तशा पद्धतीचा जो काही शब्द आहे तो मध्यम पदलोपी समासामध्ये मोडतो. आलं लक्षात? त्याच पद्धतीचं एक उदाहरण सांगतो. म्हणजे प्रत्येक टॉपिक जर आला ना आपला, तो क्लिअर करूयात आपण इथंच, हरकत नाही, 2 मिनटं आगाव जाऊ द्या, बट जेवढं जास्त होईल तेवढं सराव होऊ द्या. तर पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी, हा सुद्धा समास जो आहे तो मध्यम पदलोपी समासाचं उदाहरण आहे. आलं लक्षात? म्हणजे यांचा दोघांचा विग्रह केला तर याच्यामध्ये कोणता शब्द येईल? सिंपल सांगायला गेलं घालून. ओके, हे लक्षात ठेवा. नॉर्मली कॉन्सेप्ट सांगतोय, जास्त डीपमध्ये नाही जाणार. परत सांगायला गेलं तर हरिहर, हरिहर नावाचा हा जो आहे तो समास कोणत्या याच्यामध्ये मोडतो? तर हा सांगायला गेलं तर द्वंद्व समासामध्ये मोडतो. लक्षात ठेवा, द्वंद्व नावाचा समास. आता या समासामध्ये काय, हा जो शब्द आहे हरी आणि हर, हे दोनही शब्द काय महत्त्वाचे असतात. जसं की सत्या सत्य, म्हणजेच काय सत्य आणि असत्य, हे दोनही शब्द या ठिकाणी काय महत्त्वाचे जसे असतात, किंवा ज्या शब्दामध्ये दोन्ही शब्द महत्त्वाचे असतात तो समास त्या ठिकाणी काय द्वंद्व समासामध्ये मोडतो. आलं लक्षात? हे एवढंच ध्यान ठेवा, लक्षात ठेवा. ओके, म्हणजे दोन्ही शब्दांचा अर्थ महत्त्वाचा असावा, म्हणजे त्याच्यापेक्षा कोणतं उच्च नसावं, त्याच्यापेक्षा कोणतं नीच नसावं, म्हणजे दोन्ही सेम असावे, तेव्हा द्वंद्व समास, नॉर्मल कॉन्सेप्ट. ओके, परत अजून सांगायला गेलं तर देवालय, आता हा जो आहे तो कशामध्ये मोडतो? तर हा चतुर्थी तत्पुरुष समासामध्ये मोडतो. आता हे तत्पुरुष समासाचे जे काही प्रकार आहेत ते सगळे पाहून घ्या. आता याच्यामध्ये काय आहे तर देवालय आहे ना, तर देवासाठी, देवासाठी असलेलं आलय, म्हणजे हा जो शब्द साठी आहे ना, तर हा विग्रह केल्यानंतर जर येत असेल तर त्याचा जो आहे अर्थ त्या ठिकाणी ते तत्पुरुष समाजामध्ये मोडतं. आलं लक्षात? हे साठी लक्षात ठेवा, हे घालून लक्षात ठेवा, बाकी हे दोन्ही शब्द लक्षात ठेवा. तीन समास तुमचे इथं क्लिअर झाले. कुठलाही प्रश्न बघा, तुम्हाला जर ॲन्सर नाही येत असेल तर मला कमेंट करून द्या, मला समजलं नाही म्हणून. एकदम सिम्पल सांगितलंय. परत प्लासीची लढाई कधी झाली? प्लासीची लढाई आहे ती झाली 1757मध्ये, जवळपास 23 जून 1757मध्ये. हे कोणाकोणामध्ये होतं? तर ही झाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्याकडून होता रॉबर्ट क्लाईव्ह. रॉबर्ट क्लाईव्ह हा जो आहे तो त्या ठिकाणी इंग्रजांचं नेतृत्व केलं. परत हे जे दुसरे होते ते बंगाल राज्यातले लोक, बंगाल राज्यातले जे काही सम्राट वगैरे, तर त्या बंगाल सेनेचा एक प्रमुख होता सिरोज उद्दौला. ओके, सिरोज उद्दौला, हे नोट डाऊन करून घ्या. परत सत्यार्थ प्रकाश नावाचा ग्रंथ कोणाचा आहे? तर हे आहे स्वामी दयानंद सरस्वती यांचा. अजून एक लक्षात ठेवा, आर्य समाज त्यांनी स्थापन केला आहे 1875मध्ये. परत स्वामी विवेकानंदांनी काय केलं? रामकृष्ण मिशन स्थापन केलं. हे सगळं लक्षात ठेवा. हे जे गोपाळ हरी देशमुख आहेत यांना म्हणतात लोकहितवादी, हेही नोट डाऊन करून घ्या. ओके, ही काही अशी महत्त्वाची महत्त्वाची प्रश्न आहेत जे तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. परत मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मराठी भाषेचे शिवाजी जेव्हा म्हणतात तेव्हा विष्णुशास्त्री चिपळूणकरांना लक्षात ठेवा, दादोबा पांडुरंग तर्खडकरांना पाणिनीच्या बाबतीत लक्षात ठेवा. ओके, बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, कमेंट करून द्या. काही डाऊट असतील कळवा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि अपडेटेड नोट्स ज्यांना ज्यांना मिळालेले नाही आहेत त्यांना फक्त व्हॉट्सअपला हाय करा आणि अपडेटेड नोट्स म्हणून टाका, मी तुम्हाला शेअर करून देतो, फक्त फार्मसिस्टवाल्यांनी. धन्यवाद.